प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. सागर मुक्ताची कान पकडून माफी मागत असतो आणि तिला म्हणत असतो की मुक्ता प्लीज मला माफ करा, जे काही घडलं आहे ते आपण विसरून जाऊ आणि आता नव्याने सुरुवात करू. आणि तो मुक्तापुढे त्याचा हातही करतो, मात्र मुक्ता त्याकडे लक्ष देत नाही. ती सागरसोबत एकही शब्द बोलत नाही आणि पुन्हा तिच्या कामाला सुरुवात करते. त्यामुळे सागरला खूप वाईट वाटतं आणि मग तो घरातून बाहेर पडतो. तर इकडे मुक्ताला सतत सागर होळीच्या दिवशी जे काही बोललेला असतो ते आठवत असतं. त्यानंतर सावनीचंही बोलणं आठवतं की तुझ्यावर प्रेम आहे म्हणून सागर तुझ्यासोबत नाही आहे, तर त्याला तुझी गरज आहे म्हणून तो तुझ्यासोबत आहे. आणि ते सगळं काही पुन्हा पुन्हा आठवून मुक्ताला खूप त्रास होत असतो. तितक्यात तिच्यासमोर तो करंज्यांचा डबा येतो. तिला आठवतं की तिने सागरने आणि सईने कशा मिळून करंज्या बनवल्या होत्या आणि त्या सगळ्या गोष्टी आठवून ती खूप रडू लागते. तिला त्या सगळ्या आठवणी असह्य होतात. तर दुसरीकडे सागर एकटाच रस्त्याने चाललेला असतो. त्यालासुद्धा काल घडलेला प्रकार सतत आठवत असतो आणि मुक्ताचं बोलणंही आठवतं. तिचा आपल्यावर किती विश्वास आहे आणि आपण मात्र तिचा विश्वासघात केला. या गोष्टीमुळे तो पूर्णपणे खचून जातो. त्यानंतर रात्री इंद्रा सागरचीच वाट बघत असते, पण सागरऐवजी लकी घरी येतो. तर इंद्रा म्हणते की मला वाटलं सागर आहे. त्यावर लकी विचारतो की का गं मम्मे, सागर दादूस कुठे गेलाय? आणि त्यावर इंद्रा सांगते की तो दुपारपासूनच बाहेर गेलाय, पण अजूनही घरी परत आलेला नाही, मला खूप काळजी वाटते. त्यावर लकी तिला समजावतो, पण इंद्रा म्हणत असते की तुम्ही पोरं लवकर घरी आला नाहीत ना तर माझा जीव कासावीस होतो. आणि मग ती लकीला सागरला कॉल करायला सांगते. लकी सागरला कॉल करत असतो, मात्र त्याचा फोन काही लागत नाही आणि त्यामुळे इंद्रा काळजीत पडते. मग ती मोठमोठ्याने आवाज देत बापूंना बाहेर बोलावून घेते. ते तिला काय झालं आहे ते विचारतात. इंद्रा त्यांना सांगते की सागर अजून घरी आलेला नाही, मला खूप काळजी वाटतीये. त्यावर बापू तिला समजावतात की तो काय आज पहिल्यांदाच उशिरा घरी येतोय का, याआधीसुद्धा अनेकदा उशीर झालाय ना त्याला, मग तू एवढी काळजी का करतेय? पण लकी सांगतो की बापू दादूसचा फोनही लागत नाहीये, त्यामुळे मग ते सुद्धा काळजीत पडतात. आणि मग कदाचित मुक्ताला माहीत असेल म्हणून मग इंद्रा तिच्या रूममध्ये जाते. तर त्या रूममध्ये लाईट बंद असते. मुक्ता सईला झोपवत असते, पण ते बघून इंद्रा खूप चिडते. ती मुक्ताला म्हणते की इथे तुझ्या नवऱ्याचा पत्ता नाही आहे आणि तू मात्र लाईट वगैरे बंद करून चांगली झोपली आहेस का? त्यावर मुक्ता तिला समजावते की मी सईला झोपवत होते आणि आपण प्लीज जे काही आहे ते बाहेर जाऊन बोलू. आणि मग त्यानंतर बाहेर आल्यावर ती नेमकं काय झालंय ते विचारते. त्यावर कोमल सांगते की वहिनी, दादा दुपारपासून घरातून बाहेर गेला आहे, पण तो अजूनही घरी परत आलेला नाही. सगळ्यांनाच त्याची काळजी वाटते, तुला त्याबद्दल काही माहिती आहे का? त्यावर मुक्ता म्हणते नाही, ते कुठे गेले आहेत मला नाही माहीत. आणि ते ऐकून इंद्रा पुन्हा तिच्यावरच चिडते.
ती म्हणते की तुला स्वतःचा नवरा कुठे गेलाय, तो घरी परत कधी येणार आहे एवढंसुद्धा माहीत नाही का? तुझं माझ्या सागरवर प्रेमच नाही. माझा सागर तुझ्यावर किती प्रेम करतो, तुझ्यासाठी काय काय घेऊन येतो, पण तुला मात्र त्याची काळजी नाही आहे. आणि ते सगळं ऐकून मुक्ता काही न बोलता फक्त खाली मान घालते. आणि मग त्यानंतर ती मनाशी म्हणत असते की मला माहिती आहे सागर हे सगळं फक्त नाटक करत आहेत मला त्रास देण्यासाठी, पण मी त्यांना यावेळी माफ नाही करणार. तर दुसरीकडे सागर खूप दारू पिलेला असतो आणि रस्त्याने चालत असतो आणि त्यावेळी त्याचा धक्का रस्त्यावर उभ्या असणाऱ्या दुसऱ्या एका माणसाला लागतो. पण सागर त्याची माफी मागतो आणि त्या माणसाच्याच बाजूला जाऊन एका गाडीवर बसतो. त्याला सतत घडलेला प्रकार आठवत असतो. तर दुसरीकडे घरातील सगळेजण सागरचीच वाट बघत असतात आणि मग बापू त्यांना सांगतात की तुम्ही त्याला फोन करत राहा. मुक्तालाही ते म्हणतात की तू सुद्धा त्याला मेसेज कर, मी नाक्यावर जाऊन बघून येतो. आणि मग त्यानंतर बापू घरातून बाहेर पडतात. तर मुक्ता मनाशी म्हणत असते की मला माहिती आहे सागर हे सगळं नाटक करत आहेत मी त्यांना माफ करावं म्हणून, पण मी त्यांना माफ करणार नाही. मात्र त्यानंतर ती म्हणते पण जर ते खरंच एखाद्या संकटात अडकले असतील तर, किंवा मग ते सावनीकडे गेले असतील तर. आणि मग त्यानंतर ती सावनीलाच विचारायचं ठरवते आणि तिच्या रूममध्ये जाते. ती आधी आदित्यला कॉल करते, मात्र त्याचा फोन बंद असतो. ती सावनीलाही कॉल करते, मात्र तिचाही फोन बंद असतो. त्यामुळे मग मुक्ताला काय करावं ते कळत नाही आणि मग ती सरळ सावनीच्या घरी जाण्याचा विचार करते आणि बाहेर येऊन सगळ्यांना सांगते. पण त्यामुळे इंद्रा अजून चिडते. ती म्हणते की माझा सागर त्या सावनीकडे का जाईल, कशासाठी, तू नको तिथे अक्कल का लावतीये? आणि त्यावर बापू म्हणतात की सुनबाई चुकीचं बोलत नाहीये, कदाचित तो आदित्यला भेटण्यासाठी गेला असेल. आणि ते ऐकून इंद्रा गप्प बसते. तर बापू मुक्ताला सांगतात तू एकटी जाऊ नको, लक्कीला सोबत घेऊन जा. पण मुक्ता म्हणते की नाही बापू, मी पटकन जाऊन येते. आणि ती लक्कीला सांगते की जर तुला काही समजलं तर मला मेसेज कर. त्यावर तो हो म्हणतो आणि मग मुक्ता घरातून बाहेर पडते. इंद्रा एकविरा देवीकडे सागरसाठी प्रार्थना करत असते. तर इकडे सागर दारूच्या नशेतच त्या गाडीवर बसलेला असतो आणि मोबाईलमध्ये मुक्ताचा फोटो बघत रडतच म्हणत असतो की मुक्ता, मी मगाशी आदित्यला जे काही बोललो ना ते सगळं खोटं होतं. मला मान्य आहे की माझं तुमच्यावर प्रेम नाही आहे, मात्र तुम्ही मला आवडू लागलात. आणि त्याचं ते बोलणं सुरू असताना त्याच्या शेजारचे दोन लोक त्या ठिकाणी येतात. हा बेवडा नेमका काय करत आहे हे ते दोघेजण बघण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्याचवेळी ते मुक्ताचा फोटो बघतात आणि तिच्यावर कमेंट पास करतात. त्यामुळे सागर खूप चिडतो आणि रागातच त्यांच्याकडे बघतो. तर ती दोन माणसंसुद्धा घाबरल्याचं नाटक करत म्हणतात की अरे बापरे, घाबरलो ना आम्ही. तर दुसरीकडे मुक्ता सावनीकडे जाते. ती तिच्याकडे सागरबद्दल चौकशी करते. तर सावनी म्हणत असते की तुझा नवरा इथे कशासाठी येईल आणि तुझा नवरा कुठे आहे हे तुला माहिती नाही आहे का?
तू मला विचारण्यासाठी इथे का आली? का तुम्हा दोघांना रात्री माझा चेहरा बघितल्याशिवाय झोप येत नाही? ती मुक्ताला काही बोलूच देत नसते, उलट तिच्यावर हसत तिची थट्टा मस्करी करत असते. त्यावर मुक्ता म्हणते की जर सागर इथे नाही आहेत तर मग नक्की गेले तरी कुठे? तर दुसरीकडे सागर त्या लोकांसोबत वाद घालायला सुरुवात करतो. तो त्यांची कॉलर पकडत म्हणतो की ती माझी बायको आहे आणि तिच्याबद्दल वाईट काही बोलायचं नाही. आणि मग तो त्यांना जमिनीवर ढकलूनही देतो, पण ते लोक पुन्हा सागरच्या अंगावर धावून येतात. तर इकडे सावनी हसतच मुक्ताला सांगत असते की कदाचित सागर ना घर सोडून निघून गेला असेल आणि आता तो हे नाटक करतोय कारण तू त्याला माफ करावं म्हणून. आणि मुक्तासुद्धा सावनीच्या या अशा बोलण्यावर विश्वास ठेवते आणि मनाशी म्हणते की सागर खरंच नाटक तर करत नसतील ना. आणि मग त्यानंतर ती त्या घरातून बाहेर पडते. मात्र ती मनाशी म्हणत असते की आता मी सागरला कधीच माफ करणार नाही. आणि त्याचवेळी तिला मिहीरचा कॉल येतो. मिहीर तिला सांगतो की दादूसला खूप लागलं आहे, तू प्लीज लवकर घरी ये. त्यामुळे मुक्ता घाबरते आणि घरी जाण्यासाठी निघते. दुसरीकडे सगळेजण सागरजवळच बसलेले असतात. तितक्यात मुक्ता त्या ठिकाणी येते. सागरची अवस्था बघून तिला खूप वाईट वाटतं, कारण त्या गुंडांनी सागरला खूप मारलेलं असतं आणि तो त्या जखमी अवस्थेत जमिनीवर पडलेला असतो. त्यानंतर त्याला घरी आणलेलं असतं. त्याची अवस्था बघून मुक्ताला त्रास होत असतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सागर मुक्ताला पुन्हा म्हणतो की जे झालं गेलं, आपण विसरून जाऊ आणि नव्याने सुरुवात करू. तितक्यात सई त्या ठिकाणी येते आणि ती मुक्ताला सागरच्या जवळ ओढते. त्यानंतर इंद्रा आवाज देते म्हणून सई तेथून निघून जाते. तर मुक्ता पटकन सागरपासून दूर होत म्हणते की आपल्यात पुन्हा काही ठीक होणार नाहीये. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.